जय महाराष्ट्र. मी तुलसी जोशी, सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक. साताऱ्यामधील एक कुटुंब आहे, मुंबई येथे राहतात. कर्जतमधील एका बिल्डरला 8 वर्ष झाले पैसे दिले होते, 8, 8.5 लाख रुपये. तर ते व्यक्ती घर पण देत नाही, पैसे पण देत नाही. तर आज सन्माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कृपेने सन्माननीय राजसाहेबांवर विश्वास ठेवून हे माझ्याकडे आलेले आहे. आज यांना ही चावी आणि हे घराचे डॉक्युमेंट्स यांना मिळालेले आहेत. तर दोन शब्द तुम्ही यांच्या तोंडून ऐका.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राजसाहेबचा खूप मोठा हे सन्मान करतो आणि तुलसी दादांचा पण सन्मान करतो की ह्यांच्यामुळे मला आज घर भेटलं. यांचा कॉन्टॅक्ट माझ्या मित्रा थ्रू झालेला आहे आणि यांचे मी व्हिडिओ पण खूप पाहिले की त्यांनी खूप जणांना असे न्याय दिलेला आहे, ज्याने फसवणूक केलेली आहे. ते आज ह्यांच्यामुळं मला आज घर भेटलं आहे. सन्मानाने मनापासून आम्ही आभार मानतो राजसाहेबांचा आणि तुलसीदादांचा. जय जय महाराष्ट्र. ऐकतो.
ताईंना काय कट करतो.
तू पण